मी कोकण, गणपती आणि सजावट. लहानपणी मी कोकणात वाढलो. गणपती हा कोकणवासियांचा मोठा सण. कित्येक कोकणी लोक फक्त दीड दिवस गणपती ठेवतात, पण त्याच्या स्वागतासाठी आणि सजावटीसाठी पंधरा दिवस खर्च करतात. कोकणात मी गणपतीसाठी घरातील गणपतीच्या खोलीला रंग लावून भिंतीवर म्हणी लिहिलेल्या पाहिल्या आहेत. मोठा लाकडी चौथरा करून त्याच्याभोवती कापडानं, कागदानं सजावटही केलेली मी पाहिली आहे. कोकणातले गणपती पण जरा मोठे आणि आकर्षक असतात. भले कोकणी माणसाला मंत्रोच्चार, षोडशोपचार पूजा करता येत नसेल, पण मनोभावे तो सारा उत्सव साजरा करत असतो. शेवटी भाव तेथे देव असतोच. आमच्या घरी सोळं ओळं, मंत्रोच्चार, षोडशोपचार पूजेस सजावटीपेक्षा जास्त महत्त्व दिलं जायचं. पण मुळातच माझा स्वभाव हा कलाकाराचा. त्यात लहानपणी सोळं, मंत्रोपचार आणि षोडशोपचार समजण्याची फार प्रगल्भताही आलेली नव्हती. पण कोकणच्या सजावटीकडे माझं मन जास्त ओढलं जायचं. त्यामुळे माझी व तीर्थरूपांची खडाजंगी नेहमी व्हायचीच. अखेरीस माझा हट्ट पुरवण्यासाठी मी कॉलनीतल्या मुलांना घेऊन माझा सजावटीचा गणपती पण बसवला होता. त्यास तीर्थरूपांनी पाठिंबा दिला होता. आता बराच काळ लोटला आहे. गुरुजींच्या कृपेनं गणपती काय संकल्पना आहे, प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय, पूजा आणि भक्ती म्हणजे काय हे आता कळलं. पूर्णात जायते इति पूजा. पूर्णत्व आल्यानंतर केलेली क्रिया म्हणजे पूजा. मग देवानं मला फुलं, फळं, पाणी, सूर्य आणि चंद्र यांचा प्रकाश सारं सारं दिले. मग मी पण देवाला या साऱ्या गोष्टी जमवून अर्पण करतो, कारण मला त्या गोष्टी फार कष्ट न करता सहज मिळाल्या. माझ्यात कृतज्ञतेची भावना उत्पन्न झाली. मग सजावट ही आपण एखादा महत्त्वाचा पाहुणा येणार असेल तर करतोच, तशी एक प्रेमाची व कृतज्ञतेची भावना म्हणून मी सजावटीकडे बघतो. गणपती हा गुणपती आहे, कलागुणांचा देव आहे. मग एखाद्यास मंत्रोपचार किंवा षोडशोपचार पूजा येत नसेल, पण मनोभावे गणपती बसवून सजावट करून यथाज्ञानेनं पूजा केलेली ही पण उत्तम दर्जाची पूजाच आहे असं मला वाटतं.
भाव आला म्हणजे देव आलाच. आणि तुमच्या कर्मकांडानं फक्त तुम्हालाच आनंद होतो, पण सजावटीनं देवाचं दर्शन घेण्यास येणाऱ्या भाविकाच्या मनात आनंद निर्माण झाला तर त्याचं मन बाप्पाकडे काही क्षण का होईना खिळून राहील. आणि तसं राहिलं तर तुम्ही केलेले एक मोठं ते सत्कार्यच आहे असं मला वाटतं. लेखन मिलिंद दत्तवाडकर, अभिवाचन आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.